नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाचा पहिला दिवस. तर मी यावेळेस पारायण हे मठात जाऊन करते, स्वामींच्या केंद्रात. तर सकाळी इकडे लगबग होती सगळ्यांची, आवरून वगैरे आलेलो आणि आम्ही इकडे पारायणाचं बसलो आहे. तर इथं सगळ्यांची बै बैठक व्यवस्था वगैरे चालू होती, कारण पहिला दिवस होता आणि सगळ्यांचे आसन मांडणे वगैरे या सगळ्या गोष्टी, कारण आसन हे सात दिवसांपर्यंत त्याच जागेवर असतं, म्हणून खूप विचार करून त्यांना अरेंजमेंट करावे लागते. पारायण वाचून झाल्यानंतर मी सरळ घरी आलेली, कारण मध्ये भरपूर काही होते सेवा वगैरे करायला भेटल्या, पण मी शूट नाही करू शकली, कारण सेवा करत असताना आपली भावना आणि श्रद्धा त्याच्यात असली पाहिजे. त्याच्यामुळे मी त्या गोष्टी एवढं शूट नाही करू शकली. त्याच्यानंतर दुपारची कामं आवरून झाली आणि संध्याकाळी मी सरळ जेवण बनवायला घेतलं. सकाळी जरा लवकर आवरून गेली होती म्हणून इतर कामांनाही लेट झालं होतं. एक एक करून सगळं कामं आवरून झाल्यानंतर मी पटकन जेवण बनवून घेतलं, कारण मला ना त्याच्यानंतर पारायणाच्या ज्या रात्रीच्या सेवा असतात त्या म्हणजे अकरा माळी जप करायचे असतात, तर तेही करायचं होतं. आणि त्यानंतर स्तोत्र असतं, विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे देखील म्हणायचं असतं. तर मग मी पटकन जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर मला ते करायलाही वेळ भेटायला पाहिजे, त्याच्यामुळे मी आणि आता मी जेवण बनवायला घेतली तर मेथीची भाजी मी बनवली इथे. मेथीची भाजी मी अगदी साधी सोपी बनवली, म्हणजे त्यात बिना कांद्या लसूणचं मी जेवण बनवते. सात दिवस तरी मी तसंच जेवते, कारण स्वामींना नैवेद्य दाखवायचा असतो. पारायण काळात खाण्याचे जे नियम अटी असतात त्या मी सगळ्या फॉलो करते, कारण माझं एक असं आहे की सात दिवसपर्यंत आपण जे करतो आहे सेवेत एवढे आपण मन लावून सेवा करतो, तर मग सात दिवस जे नियम आहेत तेही आपण पाळले गेले पाहिजे. त्यात मी एक वर्णी ज धान्य म्हणजे आपण एक वर्णी जेवण असतं की त्यात एकच धान्य खायचं असतं, म्हणजे कुठलंही गहू, ज्वारी, बाजरी, त्यातलं मी गहू म्हणजे पोळी मी सात दिवसांपर्यंत खाते. आणि त्याच्यानंतर मी भाज्या फक्त पालेभाज्या खाते, डाळी साळी वगैरे मी खात नाही. मनुष्य हा म्हणजे वर्षभर आपल्या मनाप्रमाणे राहतो, खातो वगैरे, तर सात दिवसांचे जे नियम आहेत ते कडकडीने आपण पाळले गेले पाहिजे. दुसऱ्यांच्या घरी न खाणं, काही बाहेरच्या सगळ्या गोष्टी ज्या वर्ज्य आहेत त्या सगळ्या मी नियमाने पाळत असते. तो प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे. मी चपात्या बनवायला घेतल्या आहे आणि मुलांची इथं लुडबुड चालू आहे. इशूचं नेहमी असतं, म्हणजे मी चपाती बनवायला घेतली की त्याला पण बनवायची असते. त्याला एक छोटं लाटणं आहे माझ्याकडे, तर तो ते घेतो आणि कणिक घेऊन तो ते रोजचंच काम असतं त्याचं माझ्यासोबत. त्याच्यानंतर एक एक कामं करून झाल्यानंतर मला मुलींचा अभ्यासही होता मुलांचा, पण मी आज अभ्यासाला वेळच नाही देऊ शकली. मुलीने तिच्या स्वतःचाच तिने केला. तर बघा इथे इशूने छो छोटी पोळी बनवली आहे आणि त्याला ती बघायची असते आणि ती खायची असते. नंतर मी सर्वात पहिले स्वामींना नैवेद्य दिलं. त्यानंतर मुलंही कधी लवकर जेवण मागतात, तर मग त्यांना परत उष्ण नको व्हायला म्हणून सगळ्यात आधी नैवेद्याचं मी उरकून घेतलं.
आणि आम्हालाही जेवायला वेळ होता म्हणून मी विचार केला की पुढच्या ज्या सेवा आहेत, माळ जप आणि स विष्णू सहस्त्र स्तोत्र वगैरे ते मी म्हणून घेते, म्हणजे नंतर फक्त जेवण आणि आवरून होईल. तर इकडे बघा त्यांची काय मस्ती चाललेली आहे. पोळी लाटून तीच कणिक सकट खाल्ली येशूने. आता माझ्या इतर कामांमध्ये मुलांकडे थोडं दुर्लक्ष होतं हे नक्की आहे, कारण कामांमध्ये वेळ जातो तर त्यांचं असं असतं की माझ्याकडे लक्ष देत नाही आहे, बघत नाही आहे. तर ठीक आहे, सात दिवस त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष होईल. तर मी इथं त्यांना शांत बसून माझी माळ वगैरे जप करायला घेतली. स्वामी पारायणाच्या वेळेस स्वामींच्या केंद्रात भरपूर काही सेवा करायला भेटतात. जसे जसे वेगवेगळे यागप्रमाणे असतात, स्वामी याग, गणेश याग, त्यानुसार ते सेवाही भरपूर असतात. माझी खूप इच्छा होती की मला ते इतर सेवाही करायला भेटो, पण वेळ नसल्यामुळे नाही शक्य. पण जे घरी करता येईल ते सर्व मी करण्याचा प्रयत्न करते.
अगदी.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.